नंदुरबार जिल्ह्यात प्रकाश व डामरखेडा पुलावर खड्ड्यांचा त्रास, वाहनधारकांची मोठी कसरत. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाश व डामरखेडा पुलावर प्रचंड खड्ड्यांनी अक्षरशः रस्त्याचे धोकादायक रूप घेतले आहे. या खड्ड्यांमुळे नागरिक, रुग्णवाहिका चालक, टू व्हीलर व फोर व्हीलर वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये गंभीर रुग्ण घेऊन जाताना चालकांना या खड्ड्यांमुळे मोठी कसरत करावी लागत असून वेळेवर उपचार मिळण्यासही अडचणी निर्माण होत आहेत. दरम्यान परिसरातील रस्ते व पुलावरील स्थिती एवढी बिकट झाली आहे, तसेच आजूबाजूचे रस्ते ही वाळू वाहणाऱ्या डंपरमुळे आणखी खराब झाल्याची स्थानिकांची तक्रार आहे. दररोज शेकडो वाहने या मार्गाने प्रवास करत असताना अपघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांनी तातडीने दुरुस्ती करून खड्डेमुक्त रस्ते उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
पाऊस आला तर पाऊस पाण्याचे निघत नाही वरून, हे पाण्याचे सर्व रस्ता खराब झालेला आहे. कोणी बघायला तयार नाही इथं. कलेक्टर साहेब फिरून राहिले, तहसीलदार फिरून राहिले, प्रांत फिरून राहिले, कोणी काही सांगायला तयार नाही त्यांना. काय सांगणार? नाही, स्वतः इथूनच जाऊन राहिले ना, रस्त्यावरूनच जाऊन राहिले ना. मोटरसायकल सुद्धा सरळ चालत नाहीये, एवढी खराब अवस्था आहे या रस्त्याची. कोणी बघायला तयार नाही, काय नाही. कशा पुलावर बी हीच कंडिशन आहे, कोण नाही म्हणतंय. प्रत्येकाची गाडी फिरून राहिली, शासकीय गाड्या बी फिरताय, प्रायव्हेट बी फिरून राहिले. कोणी बघायला तयार नाही. नुसतं पोलीस लावून घेतात, तहसीलदार लावून घेतात, फिरतात, पण कोणी काही सांगायला पाहिजे ना कॉन्ट्रॅक्टरला का फक्त इथं आम्हीच फिरून राहिले गावातले लोक प्रकाशाचे डांबरखेड्याचे. पूल प्रकाशा डामरखेडा बंद केल्या कारणाने डामरखेडा काथर्दा, प्रकाशा धुरखेडा, प्रकाशाहून नांदरखेडा, नांदरखेड्याहून डामरखेडा, बुपकरीहून टेंबा, बुपकरीहून तरीहून टेंबा, हा हे सर्व रस्ते खराब झालेले आहेत रेतूच्या कारणाने. रेतूसाठी रात्री अपरात्री कधीही ट्रॅक्टर येतात, डंपर येतात आणि भरून घेऊन जातात. रेतूवाल्यांनी सर्व रस्ते खराब करून ठेवलेले आहेत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.